दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार मित्रांनो, गावी आलेलो आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल. आता एक आमच्या शेजारी गणपती जातोय आज, नऊ दिवसांनी आज गणपती जातोय. त्या गणपतीच्या विसर्जनाला मी निघालोय, त्यांच्या घरी जातोय. आमचा गणपती तसं अकरा दिवसांनी जाणार आहे, पण मी काही विसर्जनाला नाही राहू शकत. मी काही कामानिमित्त मुंबईला जायचं आहे मला परत. तर आता हा जो गणपती आहे, ह्या गणपतीच्या विसर्जनाला आपण जाऊया. त्याचा पूर्ण मिरवणूक म्हणा सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवतो. जरा शेजारीच राहतात त्याचा आपण तिथे जाऊ. जाता जाता रस्ता कसा इकडचे हे सगळं तुम्हाला दाखवतो. ही पायवाट आहे, खरा हा रस्ता होता पण लहान झालाय आता जरा थोडा जंगल वाढल्यामुळे.
हा आवाज येतोय तो इथेच बाजूला सत्यनारायणाची पूजा आहे आज, तर तिथे हे भजन चालू आहे. तर हा भजनाचा आवाज येतोय, स्पीकर लावलाय त्यांनी. कोकणातील भजन म्हटल्यानंतर खूप प्रसिद्ध म्हटलं जातं. तर मित्रांनो, कोकणातील गणपतीचा विसर्जनाचा हा व्हिडिओ जो आहे तो नक्की बघितल्यानंतर लाईक करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब पण नक्की करा.
पुढे रस्ता गावात जातो खाली. नंतर हा इकडे त्यांचं घर आहे ज्यांचं आज गणपती विसर्जन होतोय. गणपतीला निरोप दिला जातोय आज. तिकडे जातोय आता आपण त्यांच्या घरी. हे ते घर आहे, या घरामध्ये आज गणपती विसर्जन होतोय.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. पाच सहा सात आठ, गणपतीला सोन्याचा पाट. नऊ दहा अकरा बारा, गणपतीला घाला वारा. तेरा चौदा पंधरा सोळा, गणपती आमचा साधा भोळा. सतरा अठरा एकोणीस वीस, गणपतीला मोदक एकवीस. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. पाच सहा सात आठ, गणपतीला सोन्याचा पाट. नऊ दहा अकरा बारा, गणपतीला घाला वारा. तेरा चौदा पंधरा सोळा, गणपती आमचा साधा भोळा. सतरा अठरा एकोणीस वीस, गणपतीला मोदक एकवीस. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली. या वेड्या पिशा भगताना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दही दिशा तुरताही आगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन या निघालो सुख आमच्या घराला.
देवाचा देव माझे घरी आयला हो, देवाचा देव माझे घरी आयला हो, देवाचा देव माझे घरी आयला हो. चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. खांद्यावर जानवा रेशमी शेला, पायान घातला घुंगराचा वाला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. दुर्वाशमी फूल जास्वंदीचा, नैवेद्य एकवीस मोदकांचा, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया.